काल ह्यानी पण घरी होतं बरं का, सगळं ना सगळं काम त्यांनी बघितलं, शेळ्यांसकट सगळी म्हणजे सगळी. आता जी मी कामं करते ती सुद्धा त्यांनी केलती. ज्यावेळेस आम्हाला खायला भात भाजी ती सगळं केलतं. कसं असतं माहीत आहे का, सुखात तर सगळी साथ देते ती, पण दुःखात पण साथ देणार पाहिजे. खरंच बरं का, ह्यांना मानलं. काल मला वाटत नव्हतं एवढं ह्यांनी माझ्यासाठी करतेलं, पण ज्यावेळेस मला तसं झालं बरं का, मला कामसुद्धा करता येत नव्हतं. अजूनसुद्धा थोडं थोडं म्हणजे काय म्हणते ती, थोडं दुखतंय बरं का. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. बघा मी काल पडली होती, तुम्हाला तर माहीतच आहे. जेवढी माझ्या नवऱ्यानं मला साथ दिली ना तेवढी कोणीच दिली नाही बघा. एवढं भारी वाटलं खरंच बरं का. किती पण नाते असू दे, नवरा बायकोचं हे नातं शेवटपर्यंत नाही टिकणार असतं. असतं का नाही हो?
हम्म. असतं की.
<laughs> चालले तर बरं का, म्हणजे कामालाच चालले तर या, पण बसलं होतं म्हणलं चला ह्यांच्यासोबत जरा बोलावं म्हणलं, कारण जसं कामाला जाते तर तेव्हापासून काही व्हिडिओमध्ये नाहीतच ह्यांनी. खरंच बरं का, लागलं त्यावेळेस त्यांना माहीत पण नव्हतं. आणि ज्यावेळेस सकाळी त्यांना झोपेतनं उठल्यावर कळलं की मला लागलं या म्हणून, लगेच उठून, झोपेत होतं पण पटकेनं उठलं धडपडून. मला म्हणलं अगं काय झालं गं तुला, तर मग मी म्हणलं असं असं पडले म्हणल्यावर चल म्हणलं पटकेनं दवाखान्यात जाऊ. काल कामाला सुद्धा गेलं नाही तर पहिल्यांदा मला दवाखान्यात नेलं बघा. नको म्हणत होती काय गरज नाही जायची, पण ऐकलं नाही, घेऊन गेलं शेवटी मला. हां
मग बायकोवरलं प्रेमच असतं हो असं.
असतं काय,
हम्म. की जेणेकरून बायकोची काळजी घेणं गरजेचं असतं.
बरोबर आहे घेऊन. ती बायको तुमच्यासाठी तिचं घरदार सगळं, आई वडील बहीण भाव सगळं सोडून आलेली असती, मग काळजी घ्यायला कोण तुम्हीच आहे पाहिजे ना.
मग कोण दुसरं घेणार आहे वे? आपणच घेतली पाहिजे ना आपल्या बायकोची काळजी.
स्वभाव लय भारी आहे बरं का ह्यांचा खरंच. भांडते तर आता तेवढं इकडं तिकडं राहतच, पण ज्यावेळेस मला कळलं होत म्हणजे लागले ते कळलं, कामाला पण गेलं नाही, तसंच थांबलं घरी आणि नेलं. एवढं मात्र स्वभाव लय भारी बरं का.
मग
सगळं उरकलं काम, ह्यांनी पण गेलं भरायला. आता जायचं आहे गवताला. ह्यांनी म्हणले आता एकटी काय जाऊ नको, ताईसोबत जा, ताई पण येणार आहे, त्या ताई सगळं जाणार आहे मी पण. होय बाया ये चल गवताला जायचं का पुन्हा आता? तुम्हाला माझ्यासोबत चल.
मला मोबाईल घे, मला बघाय मला मोबाईल बघाय.
मोबाईल बघायचा नसतो बारके लेकरांनी, विचार बघायचा नसतो,
बघायचं का?
नाही बघायचा.
बघायचं का?
डो डोळं सुचते तर तर ते व्हिडिओ बघितला नाही का, डोळं सुचते तर ते.
बघायचं का? बघू का?
काल ह्यानी पण घरी होतं बरं का, सगळं ना सगळं काम त्यांनी बघितलं, शेळ्यांसकट सगळी म्हणजे सगळी. आता जी मी कामं करते ती सुद्धा त्यांनी केलती. ज्यावेळेस आम्हाला खायला भात भाजी ती सगळं केलतं.
कसं असतं माहीत आहे का, सुखात तर सगळी साथ देते ती, पण दुःखात पण साथ देणार पाहिजे. खरंच बरं का, ह्यांना मानलं. काल मला वाटत नव्हतं एवढं ह्यांनी माझ्यासाठी करतेलं, पण ज्यावेळेस मला तसं झालं बरं का, मला कामसुद्धा करता येत नव्हतं. अजूनसुद्धा थोडं थोडं म्हणजे काय म्हणते ते, थोडं दुखतंय बरं का, म्हणजे थोडा दर्द हाय म्हणायचं अजूनसुद्धा. जरा बसताना त्रास होतोय, उठताना पडल्यामुळे लागले, नाहीतर असं काय एवढा त्रास झाला नसता मला. पण ज्यावेळेस मी पडली, ज्यावेळेस म्हणजे सगळा लोड पायावर गेला, त्यामुळे ते तसं झालं या. तर ताई बसली बघा निवांत. आता झाले आमचं पण घरची पण कामं सगळी उरकली ती या. आता काय असेल ते शाळेसनी थोडं आणायचं त्यातनं पण आता ह्याने गेले तर म्हणल्यावर आता काय नाही बरं का, मग आणायचं जाऊन काय तर थोडं, पण भारी बरं बरं का.
मम्मी अगं आ
होय पप्पानं आपल्याला दवाखान्यात नेलं ना, कसं आहे बघा की दवाखाना तर महाग एकदा लागला की लागलाच.
हम्म.
ताईला दोनदा आणली, परत मला खोकल्यासाठी सर्दीसाठी नेलं ना, आता काल अजून गेलतो बघा. म्हणजे ह्यांनी काय म्हणते तर कसला म्हणजे सुखच नसले व एवढं. आता त्यांनी कामाला जायला लागलं कुठं तर पैसे यायला लागलं की पैशाला पण हजार वाटा असते त्या, कुठनं कसा पैसा निघून जाईल कळत सुद्धा नाही. माणसाला वाटतं पैसा येतोय येतोय, पण ते जातोय कुठं, कुठल्या मार्गानं, ही कळतंय का माणसाला सांगा बरं ना. आज पण मा हाय उपास, रविवार आहे, शाबू करा ना खायला. तुला आवडत नाही शाबू?
करू नको.
करू नको.
नको.
आणि काय खायचं, काय खायचंय तुला?
शाबू.
शाबू खायचं हो? तिला पण शाबू आवडतो, शाबू करू होय.
शाबू कर.
आता कसं झालंय माहिती आहे का, खाऊया की आपण दोघी पण.
आपण दोन्ही खाऊया.
आता एक अजून एक आम्हाला काम निघलंय बरं, मग आता पप्पाला बोरं भरायला जावं लागतंय की, आपल्याला काय खायला ते आणायचं म्हणलं तर पैसे लागते ना.
बाबा द्या बरोबर आहे.
मग पप्पा कामाला गेले आपल्याला पैसे कुठं नाही यायचं. हां आपण दोघी घरी. त्यात कसं झालंय माहिती आहे का, आम्हाला जायचंय देवाला.
एक पण काम ऐकायचं नाही.
कुठल्या देवाला जायचं माहिती आहे का आपल्याला? हिला काय माहित नाही बरं का, मी काय बोलली पण नाही.
अगं एक एक तर दु दुकान म्हणलं बाटली आणली नाही की केसा लावायची चार फीट.
ताय हाय लक्ष्मीच्या नवसाची. ज्यावेळेस मी नवस बोलली होती देवीला की मला एक मुलगी होती म्हणून देवाला, खरंच बरं का लय दिवस पण असं मला ना बाळ नव्हतं, त्यामुळं मी ते नवस बोलल्यामुळं मला जायचं आहे तिकडं देवाला. कुठं जायचं आहे माहिती आहे का, लय लांब नाही, इथं प्यायला जायचं आहे. तिथं देवीपाशी गेल्यावर मी मनापासून मागितलं होतं, त्यावेळेस मला कुठंतरी ताय माझ्या मला भेटली.
आता तिच्यासाठी मला ती तीन वर्ष करायचं होतं. ज्यावेळेस मामा नात्या गेली त्यामुळं तसं लांबत लांबत गेलं. आता झाले ती सगळं वर्ष राती झाले म्हणल्यावर पुरणपोळीचा न निवद घेऊन जायचा आहे, पाच पोळ्याचं ताट घेऊन जायचं आहे. आता कधी योग येतोय काय माहीत. ह्यांना तर मी सांगितलं, ह्यांनी जाऊया म्हणले तर मग कधी जायचं आहे काय नाही अजून तर बोललं नाही तर, पण हो दे म्हणलं, एवढं मला ज्यावेळेस सुट्टी असेल त्यावेळेस जाऊया म्हणलं, काय असेल ती करूया. ह्यांनी कधीच बरं का तसल्या बाबतीत असं म्हणत नाही तर की विश्वास ठेवू नको काय नको, कांचं कारण ना ही त्यांच्या वडिलांपासूनच म्हणजे आजोबापासून आले म्हणले तरी चालेल. मला जेवढं देवाचं माहीत नव्हतं, जेवढं ह्यांची एवढी श्रद्धा आहे ना ती म्हणजे मला एवढा त्यातला अनुभवच नव्हता. ज्यावेळेस ह्यांनी मला सांगते तर ना आमच्यात असं असं देव होतं की माया का लहानपणापासून ती जाते, ती पण पालीला खंडोबाला ती जाते ती, आम्हाला पण जायचं आहे. आता झालू झाले त्या जत्रा तुम्हाला तर माहीतच आहे, चिंचणीला जायचं आहे, मग परत त्याला पालीला जायचं आहे. आता ते आम्हाला देव असल्यामुळं आम्हाला ही जावंच लागतं. मायाकाच्या ठिकाणी जाऊन तिथं बोलणं ती असं म्हणजे सगळं. आता मामा त्या होती त्यावेळेस आम्ही जायचं बरं का, पण आता कसं झालं आहे ह्या दोन तीन वर्षात काय आम्ही गेलो नव्हतो, पण आता जावं लागणार आहे, जायचं आहे. काय बसले बाहेर खेळत, लय हो लय आधार आहे ताईचा पण मला माहीत आहे का कसं बोलते एवढं भारी वाटतं ना, तिचं तिचं ती चालूच असतं, अधूनमधून यायचं मला काय तर म्हणायचं. आता ह्यानी गेले तर म्हणल्यावर ती जास्त टाईम माझ्याबरोबरच असते. आता सगळं झाले म्हणल्यावर अजून आता ती एक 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 नियोजन चालू आहे बरं का. आता खालच्या मकाच्या खालच्या तुकड्यात गवार करायची म्हणते आता या, त्याला पाणी ती कमी पडतंय म्हणून मी नको म्हणती, पण ऐका नाही तर म्हणते तर नळाला पाणी आलं की विहिरीला पाणी येतं, मग त्यात गवार करू. गवारीला आता माळवं पण स्वस्त नाही. त्या दिवशी आम्ही माळवं आणले, गवार पण काय तर ऐंशी रुपये किलो होती, त्यामुळं म्हणत होतं करायचे करायचे म्हणल्यावर आता त्यांच्या मनात आहे म्हणले आपण तर कुठं वाद घालायचं, मग करूया म्हणले.